नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला हे आंब्याचं रोप दाखवत आहे आणि हे किती मोठं झालेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. तर हे बादलीमध्ये रोप आहे आणि बरंचसं मोठं झालेलं आहे. तर हे 3 वर्षाचं रोप झालेलं आहे, 2021ला लावलेलं आहे. आणि नंतर मी जुलै 2022ला एक आंब्याची कोय लावून दाखवली होती आणि मी फक्त ती तुम्हाला लावून दाखवली होती, त्याचं रोप मी ठेवलेलं नव्हतं, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी ती कोय लावून दाखवली होती. आणि ते त्याच आंब्याचं हे पहिलंच रोप तयार केलं होतं मी आणि हेच मला हवं होतं, तर याला मी बादलीत लावून ठेवलेलं आहे आणि आता बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे. तर याला आता आपण जमिनीमध्ये लावायचं आहे. खूप दिवस झाले याला जमिनीमध्ये लावायचं म्हणून तसंच राहून गेलेलं आहे आणि आता याला नवीन पालवी फुटलेली आहे आणि त्यामुळे आता याला लावून टाकणार आहे, कारण त्याची वाढ ह्या बादलीमध्ये खूप कमी प्रमाणात होत आहे आणि जर जमिनीत लावलं तर खूप मोठं होतं आणि त्याला आंबे पण पटकन लागायला सुरुवात होईल. तर कोयीपासून जर आंबा उगवला असेल तर त्याला 5 वर्ष तरी आंबा यायला लागतात. म्हणजे कोयीपासून जर तुम्ही रोप तयार केलं तर त्याला 5-6 वर्ष तरी आंबे तयार व्हायला लागतात, म्हणजे त्याला मोहर यायला 5-6 वर्ष लागतात. तर त्यासाठी आपण एक खड्डा केलेला आहे आणि त्यामध्ये आपण हे आता रोप लावून देणार आहोत, म्हणजे झाडच झालेलं आहे. तर हे जर जमिनीत पहिल्यापासून लावलं असतं तर बऱ्यापैकी मोठं झाड झालेलं असतं. आता आपण खड्डा पाहूयात किती मोठा झालेला केलेला आहे तो. तर त्यासाठी आपण हा खड्डा केलेला आहे. तर हा खड्डा किती फुटू आहे मला सांगता येणार नाही, पण जवळजवळ 2-2.5 फुटाचा तरी तो खड्डा केलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण शेणखत आणि वाळलेला पालापाचोळा टाकणार आहोत. तर आता ह्या बादलीतून ही अलगद माती काढायची आहे आणि नंतर याचं आपण हे झाड बाहेर काढणार आहोत. तर हे शेणखत आहे आणि कुजून कुजून हे काळं कलर झालेला आहे, तर हे त्या आपण खड्ड्यात टाकून देणार आहोत. तर हे शेणखताचा चुरा आहे आणि हा वाळलेला पालापाचोळा आहे आणि ह्याच्यात हे पूर्वीचं कुजलेलं शेणखत थोडंसं टाकून घेतलेलं आहे, काळं दिसत आहे. तर त्यामध्ये आता आपण हे टाकायचं पालापाचोळा. आता हे आपण हे शेणखत टाकून देत आहोत. तर हे बादलीतून आता अशा प्रकारे आपण हे झाड बाहेर काढलेलं आहे आणि याला अलगद उचलून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आंब्याचं रोप लावून झालेलं आहे, 3 वर्षापासून हे बादलीतच होतं.
तर याला वरती झाकणसुद्धा केलेलं आहे आणि पाहूया ते हे आता कशी ग्रोथ होत आहे ते. लावल्यानंतर 5 दिवसांनी ह्या आंब्याचं रोप असं झालेलं आहे. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि उन्हामुळे थोडंसं ह्याला सुकल्यासारखं होत आहे, पण नंतर अजून थोड्या वेळाने चांगलं होत आहे. रात्रीच्या वेळेला चांगलं आहे आणि सकाळच्या वेळेला पण हे रोप चांगलं दिसत आहे. आता एकदम कडकडीत ऊन पडत आहे, त्यामुळे थोडेसे पानं असे सुकल्यासारखे दिसत आहेत, पण खूप काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. इतर पानं चांगली आहेत. हे कोवळ्या पानांना थोडीशी इजा झालेली आहे, थोडीशी सुकलेली दिसत आहेत, पण सकाळच्या वेळेला चांगली टवटवीत दिसतात. आणि बऱ्यापैकी हे रोप चांगलं झालेलं आहे, म्हणजे अजिबात खराब वगैरे झालेले नाही आहे लावल्यापासून. तर आज 5 दिवस झाले याला लावून आणि जर सुकायचं असतं तर लगेच ते सुकून खराब झालं असतं. पण जो लावताना तो व्हिडिओ मला शूट करता आलेला नाही आहे, कारण खूप असं अवघड होतं त्याला त्या खड्ड्यामध्ये लावायचं आणि बाजूनी भिंती होत्या, थांबायला अजिबात जागा नव्हती. तर तुम्हाला जेवढं मी खत दाखवलं तेवढंच लावलेलं आहे आणि त्यामध्ये वरून माती टाकलेली आहे आंब्याचं रोप टाकल्यानंतर. आणि रोज ह्याला पाणी दिलं जातं आणि त्याला ऊन लागू नये म्हणून त्याला असं छत केलेलं आहे. म्हणजे उन्हाचा खूप तडाखा लागला तर त्याचे पानं सर्व गळून जातील आणि बऱ्यापैकी आम्ही असं छत केलेलं आहे. पण सोनचाफ्याचं रोप बऱ्यापैकी खराब झालेलं आहे, त्याची पानं सर्व खराब झालेली आहेत. खूप ऊन लागल्यामुळं सोनचाफ्याची पानं अशी खराब झालेली आहेत. आणि आता पूर्ण याला छत केलेलं आहे आणि 2-3 दिवस याच्याकडे मी पाहिलं नव्हतं, पण आता मी पूर्ण झाकून त्याला पूर्ण पॅक केलेलं आहे. पाहूयात आता त्याला किती फरक पडतोय ते. कोळीपासून आंब्याचं रोप कसं तयार करायचं हा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिलेलाच असेल आणि तेच हे रोप आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.